Good morning everyone. तर मी आहे आता माझा मित्र हेमंत याच्या घरी नवी मुंबईला. तब्येत थोडी डाऊन आहे, ऑफिसचे हे सुट्ट्या होत आहेत. आता मी जस्ट आंघोळ करून आलो आहे आणि काल भाजी जास्त झाली होती, आता काय बनवायचं नाही आहे, फक्त राईस लावला आहे कुकरला. मग आता राईस आणि भाजी खाऊन घेऊया. आणि थोडे हेल्थ इश्यू आहे, त्यामुळे माझे ब्लॉग्स येत नाही आहेत. कंटिन्यू बोलतोय करायचं करायचं पण नाही होत आहे, बट मी ट्राय करतो. आणि ही हेमंतचा प्लॅन आहे, बोलला थोडं तुला फ्रेश वाटतं मग आपण जाऊ एक मूवी बघायला. तर बोललो सिरियस मूवी नको आहे आता सध्या, थोडं माइंड फ्रेश होऊया. तर एक मडगाव एक्सप्रेस काहीतरी कॉमेडी मूवी आहे, ती बघूया आणि मग सांगेन कशी होती. दोन शिट्ट्या झाल्यात कुकरला, अजून एक होऊ दे, बंद कर. ॲक्च्युली आंघोळ करून झाल्यावर मी लगेच जेवणार आहे, म्हणजे अर्ली मॉर्निंग नाही उठलोय मी, थोडा उशीरच झाला उठायला. अर्ली मॉर्निंग नाही उठलो मी, ॲक्च्युली थोडा उशीर झाला उठायला, त्यामुळे आता फटाफट जेवून पुढची की जी काय बोरिंग लाईफ असेल ती कॅरी फॉरवर्ड करूया. I hope तुम्ही बोर नाही होणार. हम्म. बघू शकता तुम्ही कुकरला भात लावलेला तो झाला असेल. आणि आज भाजी जास्तच बनवली होती, मग आता ती फक्त गरम करतो आणि फटाफट खायला घेतो. ओके, माझा मित्र हेमंत आहे, तो गुजराती, आणि तो गेला होता बहिणीकडे धुळेला. तर त्याच्या बहिणीने एक डिश, स्वीट डिश बनवून पाठवली, दाखवतो मी तुम्हाला. काय टेस्टी आहे. दिसायला हे असे आहेत ॲक्च्युली पेढ्यासारखे, पण हे आहे त्याच्यामध्ये उडदाची डाळ आहे, उडदाची की मुगाची डाळ आहे मी कन्फर्म करून सांगेन, ती डाळ आहे आणि मिक्स ड्रायफ्रूट ड्रायफ्रुट्स आहेत आणि तुपामध्ये मस्तपैकी असं हे बनवलेलं आहे. आणि तोंडात असं नानकटाई कशी आपली लागते सेम तशी टेस्ट आहे, पण त्याच्यापेक्षा खूप बेटर, म्हणजे तोंडात टाकल्यावर लगेच मेल्ट होते अशी. तर हेमंतच्या सिस्टरला एक thank you की मला टेस्ट करायला भेटले त्याच्यामुळे.
भाजी गरम करायला ठेवली आहे, गरम झाली पटापट जेवून घेऊया. वाजले किती ते ना सांगणार मी. ॲक्च्युली थोडे हेल्थ इश्यू आहेत, त्यामुळे माझ्या ऑफिसच्या पण खूप सुट्ट्या होत्या. मग काहीतरी विचार होता ब्लॉगिंगच करू काय शपथ बोल बोल जे व्हायचं ते होतं. प्लस तुम्ही सपोर्ट करा. हा, माझे ब्लॉग्स येत नाहीत ॲक्च्युली, कारण की ब्लॉगिंग करायलाही आपण बोलतो इझी आहे, पण इझी नाही आहे. थोडं कॉन्फिडन्स पाहिजे, लाज नाही वाटली पाहिजे कुठे गेल्यावर कॉन्फिडेंटली. मी साधा रोडवर असं सेल्फी पण काढताना मी सेल्फी काढला की दहा जण असे बघतात की अरे बापरे हा काय करतोय, म्हणजे असं वाटतं की कधी कोणाला फोटो काढताना असं बघितलंच नाही. मग इथून स्टार्टिंग आहे, मग ब्लॉगिंग तर अजून लांबची गोष्ट आहे. बघू आपण जेवून घेऊ. आणि हेमंतने हा कैरीचं ते मुरंबा असा टाईप असतो ना, फोडणी करून करतात, गूळ वगैरे टाकून असा बनवलेला, टेस्टी आहे. तो आपण असा ट्राय करूया. तर आपलं जेवण रेडी आहे, आपण पटापट जेवून घेऊया. Not bad. तर कैरीच्या मुरंब्यामध्ये तर अजून मस्त लागतं. पावणे पाच वाजत आलेत, चायची तलब आली, चाय बनवूया. Let's go. Plan cancel. चाय बनवायला कंटाळा आलाय, बोर्नव्हिटा आहे, बोर्नव्हिटा बनवूया. शुगर. हेमंतची सवय आहे, तो दूध गरम करताना साखर टाकून गरम करतो आणि त्याचं दूध कंटिन्यू दोन दिवस खराब होत आहे. नंतर माहित पडलं साखरेमध्ये थोडेसे तांदूळ मिक्स झालेले कसे डीमार्टमध्ये असताना साखरेचा रॅक असतो त्याच्या बाजूला तांदळाचा रॅक असतो, तर कधी कधी असे मिक्स होतात, तर त्याचं लक्ष नसेल गेलं वगैरे. तर आता बघतोय, आता फारशी मला असं सा- तांदूळ असे वेगळे करावे लागतात साखरेतून. ॲक्च्युली संपत आले, काढले होते त्यांनी, थोडेसे उरले. तर असं आहे.
आपला बोर्नव्हिटा रेडी आहे. Not bad. तर आता इथे रात्रीच्या जेवणाची तयारी. टोमॅटोची भाजी, चटणी बोलू शकता, चपाती आणि राईस. एवढं फटाफट बनवायचं आहे, मूवीसाठी निघायचं आहे, खाऊन निघायचं. चला तयारीला लागू. इथे आपली बनते टोमॅटोची भाजी, चटणी, व्हॉटेवर. इथे हेमंत बनवतोय कढी. इथे चपाती बनणार आहे, तो पण हेमंतच बनवणार आहे आणि मी भाजी बनवणार आहे. तुम्ही बघू शकता इथे टोमॅटोची भाजी रेडी आहे, कढी आहे, चपाती आहे आणि राईस आहे. फटाफट जेवून घेऊया आणि आपण निघूया. हेमंत बाईक स्टार्ट करतोय. पंधरा मिनिटं आपल्याकडे पोचायला. आईस्क्रीम खातोय. Now we are going to home. Okay okay movie होता का खास.
तर आता आम्ही चाललो आहे घरी. तुम्ही व्हिडिओला बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.